दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी केलं चरबंद घातक हत्यारे जप्त कर उपनगर पोलिसांची जोरदार कामगिरी उपनगर पोलिस ठाण्याच्या हद्दीत खांडरीमळा येथे कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी झोपलेल्या वॉशमेनला सहा ते सात इसमांनी चाकूचा भाग दाखवून कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी बोरवेल मधील तीन जलपरीचे मोटर लिफ्टचे साहित्य चोरी करून दरोडा टाकल्यानं उपनगर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले होते त्याच अनुषंगानं गुन्हे पथकाचे अधिकारी अमलदार हे रात्री गस्त करत असताना या दरम्यान पोतदार स्कूल कडून समता नगर जाणाऱ्या रोडवर स्कूलच्या पाठीमागे काटेनगर नाशिक रोड या ठिकाणी साईडच्या बाजूला उभ्या एका काळ्या रंगाची होंडा सिटी गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू सोळा एकवीस या कारमध्ये काही संशयास्पद हालचाली होताना पोलिसांना दिसून आल्या पोलीस सदर गाडी समोर जाताच अज्ञात चोरट्यानं गाडी सोडून पळ काढला सदर इस्मांना पोलिसांनी पाठलाग करत ताब्यात घेतलं असून सदर इस्मानच्या ताब्यातून चोरी केलेल्या मुद्देमाल व दरोडा टाकण्यासाठी जवळ असलेले शस्त्र व घातक हत्यारांसह आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी या पाच जणांवर उपनगर पोलीस ठाण्यात दरोड्यांचा गुन्हा दाखल केला आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे सुरेश गवळी विनोद लखन इमरान शेख जयंत शिंदे आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकारे करत आहेत महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज नाशिक